नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या हक्काच्या Ketan Khore Patil या यूट्यूब चॅनलला. आज RTEच्या फॉर्मची सुरुवात झालेली आहे. RTE म्हणजे जे लहान मुलांचे आपण ॲडमिशन्स घेतो त्याच्यासाठी जे वापरले जात आहे RTEचे फॉर्म्स, म्हणजेच आर्थिक दुर्बल घटक लोकांसाठी जे RTEचे फॉर्म्स असतात त्याची आजपासून भरण्याची सुरुवात झालेली आहे. ही मुदत जी आहे ती 10 मार्च 2026पर्यंत आहे. नेमकं यासाठी अटी काय आहेत आणि कोणते कोणते कागदपत्र लागणार आहेत या संदर्भात आपण आजचा व्हिडिओ करतोय. तत्पूर्वी आपण अजूनही आपल्या हक्काचे Ketan Khore Patil हे यूट्यूब चॅनल Subscribe केले नसेल तर ते Subscribe करावे इतकी या निमित्ताने विनंती करतो. तर RTEसाठी नेमकं कोण कोण प्रवेश दाखल करू शकतं, त्यामध्ये तुम्हाला वयाची अट आहे. 4.5 वर्षापासून ते 7.5 वर्षापर्यंतच्या वंचित घटक व दुर्बल घटकातील मुले मुली यासाठी अर्ज करू शकता. म्हणजे आपलं पाल्याचं वय जे आहे ते 4.5 ते 7.5च्या मध्ये पाहिजे. वंचित घटकमध्ये दिव्यांग विद्यार्थी, SC, ST, OBC, VJNT, SBC या सर्व मागास प्रवर्गांचा समावेश करण्यात आलेला आहे. दुर्बल घटकमध्ये वरील समाज गटाव्यतिरिक्त उरलेल्या सर्व प्रवर्गाचा समावेश या घटकात आहे, ज्यांचे वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा कमी आहे असं असणं आवश्यक आहे. यासोबत तुम्हाला नेमकी काय काय कागदपत्र लागणार आहे, त्यामध्ये पालकांचे आधार कार्ड, पाल्याचा आधार कार्ड हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यासोबत वंचित गटातून अर्ज दाखल करत असाल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट, जातीचा दाखला जे आहे ते देणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला उत्पन्नाच्या दाखल्याची गरज नाही आहे. दुर्बल घटकातून अर्ज करत असाल तर पालकाच्या उत्पन्न दाखल्याची गरज आहे. ते उत्पन्न 1 लाखाच्या आत असणं गरजेचं आहे. विद्यार्थ्याचा म्हणजे पाल्याचा तुमचा जन्म दाखला आणि विद्यार्थी अपंग असेल तर त्याचा अपंगत्वाचा दाखला, इतके जे कागदपत्र आहे ते कागदपत्र तुम्हाला सबमिट करायचे आहे. त्याचा ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे आणि त्यानंतर त्याचे जे लॉटरी सिस्टीमनी जे नावं आहेत त्या शाळांचे ते नावं यामध्ये जाहीर केले जातात. तुम्हाला तुमच्या पाल्याला कुठे नंबर लागला, कुठे नाही लागला. आणि याच्यामध्ये काहीतरी किलोमीटरचाही क्रायटेरिया आहे, तो माझ्या अंदाजे 5 किलोमीटरच्या आसपासचा क्रायटेरिया आहे आणि त्याची मी पूर्ण माहिती घेऊन त्याचा स्वतंत्र व्हिडिओ करणार आहे. त्यासोबतच आपला व पाल्याचा जो आधारवरचा पत्ता आहे तोही सारखा असणं गरजेचं आहे आणि आपल्या घरच्या पत्त्यावरून समोरचा स्कूलचा जो पत्ता आहे तो काही त्या 4-5 किलोमीटरच्या आतला पाहिजे. त्याचा आपण स्वतंत्र व्हिडिओ संपूर्ण माहिती घेऊन करणारच आहोत. तत्पूर्वी तुम्हाला फक्त ही कागदपत्रांची माहिती देण्यासाठी आजचा व्हिडिओ केलेला आहे. आपण अजूनही आपल्या हक्काचे Ketan Khore Patil हे यूट्यूब चॅनल Subscribe केले नसेल तर ते Subscribe करावे इतकी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.